या राहुल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
खरं तर एक म्हणजे ज्या प्रेक्षकांची इच्छा होती ना, ती आज बकासूर पूर्ण करतोय. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला आस लागलेली, बकासूर मुंबईमध्ये तरी येतोय पण कुठेतरी तो गुलाल भेटत नव्हता. आज बकासूर गुलालामध्ये राहिलाय. घोटचा सर्जा आणि गाडी चांगली पळाली. काय बोलता आजच्या शर्यतीबद्दल?
नाही, ती गाडी पहिल्यापासून चांगलीच पळते, पण तीन फेऱ्यात घाटावरती पळत होती. पहिल्यांदा योगाला बिनजोडचा मुंबईमध्ये पळायचा, आज पळाली आणि गाडी जशी घाटावर पळते तशीच मुंबईमध्ये पळाली.
दादा, बकासूरला कुठेतरी म्हणजे मुंबईमध्ये ना असं म्हणजे यश बोलून येत नव्हतं, पण खरोखर आपला घोटचा सर्जा देखील तेवढा चांगला पळाला. आतून खेचण्याचं काम नक्कीच आपल्या सर्जाचं होतं.
चारही बैल आमचीच होती. प्रेक्षणीय लढत झाली. त्या दोन जोड्या पळाल्या, त्यातला एक जिंकणार एक हरणार आहे.
बरोबर.
असं काय झालं नाही. गेल्या वेळे बकासूरला खरोखर अपयश येत होतं. गेल्या वर्षी आम्ही कर्जतला शर्यत खेळली, तसं बकासूर बाहेर टाकून आणि नाशिकचा गुरु आतून टाकला होता. त्याच धर्तीवर आम्ही आतमधलं तशी शर्यत खेळायची. बकासूर डायरून बाहेर टाकला आणि गोटसरच्या आतून टाकला. गाडी चांगली पळाली.
दादा, आज खरं तर ना ही प्रेक्षकांची गर्दी बघून काय वाटतं? घाटावरती पण अशीच गर्दी असते, पण मुंबई बिनजोडला एवढी अशी गर्दी होईल बकासूरसाठी वाटलं नव्हतं आणि आज एवढी सगळी गर्दी बघून काय वाटतं तुम्हाला?
नाही, जसं घाटावरती आमचं पारंपरिक जुनं हिंद केसरी मैदान आहे पुसेगाव, तसं मुंबईचं बिंजोरच्या क्षेत्रामधलं एक पारंपरिक जुनं मैदान या देसाईचं सावली मैदान म्हणून ओळखलं जातं. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र असो, इकडं विदर्भ असो, मराठवाडा, जालना, संभाजीनगर, MP, अगदी पूर्ण जवळजवळ जिथं बैलं पळतात तिथनं सगळी बैलं या ठिकाणी इथे येतात.
दादा, नक्कीच एक मोठा गुलाल आणि ह्या मैदानाला बोलतात ना की जसं हिंद केसरी मैदान, त्याचप्रमाणे हा मुंबईचा हिंद केसरी मैदानच आहे आणि या मैदानाला आपला बकासूरनी गुलाल घेतला. गेल्या वर्षी पण या मैदानाला आलेला, पण कुठेतरी अपयश येत होता. वैभव शेटशी बोललो, पण त्यांना असं वाटलेलं की आज गुलाल घेऊनच जाऊ. त्यांचा पण एक विश्वासच होता, कारण का घोटचा सर्जा आणि ही गाडी एकदम चांगली पलते.
हा, तेच म्हणून सांगितलं, घाटावरती गाडी जोडी चांगलीच पळती. मुंबईचा काही अंदाज नव्हता, म्हणून आज आम्ही टायर टायल घेतली तर ती यशस्वी झाली, एवढंच सांगू.
दादा, बकासूरचं आणि सर्जाचं आता पुढचं नियोजन कसं काय काय असणार आहे?
आता आम्ही जाणार आहे संभाजीनगरला, तिकडं मैदान 31 तारखेला, तर तिकडे बकासूर तिकडे पाहणार आहे.
ओके, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये बकासूर आणि सर्जा का बकासूरच फक्त?
नाही, बघू आता कसं नियोजन असेल तसं त्या पद्धतीनं.
दादा, आज तुमच्या सोबतच सोबत म्हणजे बघा, एक छोटा नंदी आहे गोटचा छोटा सर्जा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज चर्चेला आला. बोलतात की बकासूर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की बकासूर या क्षेत्रातला देवच आहे आणि आज त्या देवासोबत घोटचा सर्जा म्हणजे एक छोट्या गावातला नंदी पलतो, त्याच्याबद्दल काय बोलणार? कारण का त्यांनी स्वतःच्या पलाच्या जोरावरती आज म्हणजे एवढं त्याला हे केलंय की बकासूर सोबत पळतो.
नाही, बैलगाडी क्षेत्रामध्ये घोट हे नाव फार जुनं आहे. तुम्हाला माहिती नसेल, त्यांचा पहिला पठाण पळत होता.
बरोबर.
परत मोठा सर्जा आणि आता परत बारका सर्जा.
पण जेवढी चर्चा घोटच्या छोटे सर्जन दिली तेवढी कोणी नाही दिली.
नाही, त्यावेळी सोशल मीडिया नव्हती, तुम्ही नव्हता त्यावेळी.
बरोबर.
त्यावेळेस म्हणजे बैल त्यांची भरपूर पळत होती, त्यावेळी फक्त तुम्ही नव्हता, बाकी सगळे बैल त्यांची त्यावेळेस सुद्धा सुंदर पळत होती. पठाण मुंबईचा बिंजोडचा एक चांगला बैल पळत होता, परत मोठा सर्जा सुद्धा चांगला पळत होता. फक्त त्यावेळी थोडीशी कुठं सोशल मीडिया नव्हती, त्यामुळे त्या बैलांची नाव अंधारात होती. आता तुमच्या सोशल मीडियामुळे बैलांची नाव उजेडात आली, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय, पण घोटचं नाव बैलगाडा क्षेत्राबद्दल पहिल्यांदापासून घेतलं जातं.
दादा, आज बघतोय कमीत कमी हजारोच्या संख्येने आता इथे लोक पब्लिक फोटो काढण्यासाठी येतात. कसं काय असणार आहे नियोजन घरी जाण्याचं वगैरे तुमचं आता?
नाही, आता आपण आम्ही निघतोय, आता म्हणजे आता शर्यत निघतोय. प्रत्येकाला असं वाटतंय की बकासुरचा फोटो काढावा. आता जसा वेळ मिळेल तसा टाईम मिळेल तसे फोटो काढतायत. कोणी नाराज होऊ नका, मिळालं नाही मिळालं तर नेक्स्ट टाइम पुढच्या अड्ड्याला आपण हे करू.
नक्कीच दादा, शेवटचा प्रश्न असेल की आता बघा म्हणजे मथुर फॅन झाले, बकासूर फॅन झाले, कुठं ना कुठं तरी हे म्हणजे असं चालत होतं, पण काय संदेश द्याल तुम्ही बकासूर फॅनला किंवा मथुर फॅनला, कधी काय असं एकत्र वगैरे येऊ शकतं?
नाही नाही, मथुर बकासूर आम्ही मागच्या वेळेस सांगितलं की ही आमची गाडी सुद्धा लवकरच पळणार आहे. आणि कुठली आज सुद्धा शर्यत झाली, अर्जुन सुद्धा आमचाच बैल आहे, आमच्याच पैरात पळतो. पाखरे सुद्धा आमच्याच पैरात पळतो. आमचे संदीप भाईचे सुद्धा एकदम जिव्हाळ्याचे संबंध आहेत. ही शर्यत आहे असं म्हणजे कुठलं आम्हाला नाही, आम्ही सगळे बैल एकत्र पळतो, आम्ही घाटावर एकत्रच पळतो. आता बिंजोरला इकडे थोडंसं दोन गाड्या पडत त्यामुळे एकामेकाच्या विरोधात पळतो आम्ही.
बरोबर.
पण आम्ही सगळे एकच आहोत. फक्त आता शर्यतीला आता जसं महाराष्ट्र केसरी स्पर्धा कुस्ती स्पर्धा असते, एका तालमीतला एक सक्का भाऊ एकामेकाच्या विरोधात पळतो, असं हे झालंय.
म्हणजे दादा, येणाऱ्या काळामध्ये मथुर आणि बकासूर पण लवकरच आपल्याला बघायला भेटेल.
हा, 100% मथुर बकासूर पल, अर्जुन बकासूर पल, पाखऱ्या बकासूर पल, घोट अर्जुन पल, घोट आणि तुझा पाखऱ्या पल.
दादा, खरं तर ना खरोखर तुम्ही एक चांगली गोष्ट बोलली. मुंबई बिंजोड म्हणजे कुठेतरी लोकांना वाटायचं की झगड्या वेगळे, पण तुम्ही एक मैत्रीचं प्रतीक दाखवताय की येणाऱ्या काळामध्ये पण ही बैल कुठेतरी एकत्र पळतील.
आई कायमच पळतात. इथनं मागं सुद्धा पाखरे आम्ही पळालोय, अर्जुन आम्ही आता पळणार आहे, मथुर आम्ही पळालोय.
बरोबर. पळणार आहे.
त्यामुळे कुणाच्या विषयी आमचं कुठलंही नाही, सगळी नंदी आमचीच आहेत. फक्त आपली मुंबईत तुमची बिनजोड शर्यत असते, दोन गाड्या असतात, एक जिंकतो एक हरतो, हाच एवढा प्रश्न आहे, बाकी काय नाही. चारही बैल चांगली पळाली, थोडीशी की आठ पायाचा माळा आहे, कोणता जिंकणार आहे कोणता हरणार आहे, शर्यत ही असते होऊन जाते.
नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा. मुंबईला आल्याबद्दल धन्यवाद, कारण का या मैदानामध्ये बकासूरची कमी सकाळपासूनच होती. जेव्हा तो येत होता विचारत होता बकासूर कधी येणार, बकासूर कधी येणार. फायनली तो क्षण आला आणि गुलाल पण घेतला.
मुंबईमध्ये बकासूर सचिन शेठच्या नावावर पळतो. तो मुंबईत बकासूरचे मालक सचिन शेठ आहेत, त्यामुळे त्यांचा गाव पनवेल भागात मोडतो. त्यामुळे त्यांच्या गावाला आधी प्राधान्य देणं मात्र म्हणजे हे आहे ते. त्यामुळे तिथं गेलो, पण तिथं असं वाटलं की बाबा आता आपली काही इथं शर्यत जमणार नाही, म्हणून आम्ही तिथून लगेच इकडे आलो. सचिन शेठने निर्णय घेतला आणि आम्ही इकडे आलो आणि इथं शर्यत जमली.
दादा, शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.